Uddhav Thackeray ंच्या मातोश्री निवासस्थानी ड्रोनच्या घिरट्या, मातोश्रीवरती नजर ठेवण्याचाही प्रयत्न, विरोधकांचा आरोप. तर पॉड टॅक्सीसाठी MMRDA कडून सर्वेक्षण ड्रोनचा वापर, मुंबई पोलिसांचं स्पष्टीकरण. कोणत्याही नेत्याचा नातेवाईक असो, कारवाई झालीच पाहिजे. Parth Pawar जमीन घोटाळ्याच्या प्रकरणामध्ये रोहित पवारांची भूमिका, सुप्रिया सुळेंनी भावनिक होऊन वक्तव्य केल्याची देखील प्रतिक्रिया. फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासून राज्यामध्ये जमीन घोटाळे वाढल्याचा रोहित पवारांचा आरोप. मुंबईच्या निवडणुका झाल्यानंतर भाजप शिंदेंनाही टार्गेट करणार असा दावा. शीतल तेजवानीच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. इमिग्रेशन विभागाकडून माहिती मागवली जाणार. शीतल तेजवानीनं देशाबाहेरील प्रवासाची माहिती मिळणार. तर तिनं परदेशामध्ये पलायन केल्याचा पोलिसांना संशय. राष्ट्रवादी अशी औलाद आहे की जी सत्तेशिवाय राहू शकत नाही, शिवसेनेचे नेते तानाजी सावंत यांची आगपाखड. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकच, त्यांना हिंदुत्व मान्य आहे का असाही सवाल. मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती विलेपार्लेमध्ये संघाची महत्त्वाची बैठक. मुंबईतील महत्त्वाचे भाजपचे नेते राहणार उपस्थित. निवडणुकांची रणनीती ठरवली जाणार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.